बऱ्याच लोकांना आशीर्वादित होण्याची इच्छा आहे, परंतु आशीर्वाद कसा मिळेल किंवा कल्याण कसं होईल या गोष्टी त्यांना माहिती नाहीये. देवाच्या वचनामध्ये आम्हाला स्पष्ट रीतीने सांगितलेलं आहे की जर आम्हाला आशीर्वादित व्हायचं असेल किंवा जर आमचं कल्याण व्हायचं असेल तर आम्हाला वचनाकडे लक्ष द्यावं लागणार आहे. आज जगातले लोक बाकीच्या गोष्टीकडे लक्ष देत आहेत की कशाद्वारे मला आशीर्वाद मिळेल, कोणत्या गोष्टीद्वारे मला आशीर्वाद मिळेल, कोणाचं ऐकलं म्हणजे मला आशीर्वाद मिळेल. परंतु प्रियांनो, देवाचं वचन नीतिसूत्र याचा सोळावा अध्याय आणि विसाव्या वचनामध्ये स्पष्ट रीतीने सांगतं की जो वचनाकडे लक्ष पुरवितो त्याचं कल्याण होईल. मला आणि तुम्हाला आशीर्वाद पाहिजे असेल, देवाकडून कल्याण प्राप्त करून घ्यायचं असेल तर वचनाकडे लक्ष द्यावं लागणार आहे, कारण त्याद्वारेच आमचं कल्याण होणार आहे. देवबाप हे वचन समजण्याकरिता मला आणि तुम्हाला सहाय्य करो आणि देवाचा आशीर्वाद आमच्या जीवनामध्ये प्राप्त हो. देवबाप तुम्हाला आशीर्वाद देवो. आमेन.